तुमचे आर्थिक नशीब कायमचे बदला तीन रहस्यमय नियम जे भीती संपवून पैसे खेचतात. आपण याविषयीच आज बोलणार आहोत. तुम्ही कधी स्वतःला विचारले आहे का, माझे नशीब खराब आहे की मी मेहनत करूनही पैसा येत नाही? जर उत्तर हो असेल तर थांबा. तुमचे नशीब नाही, तर तुमच्या पोटातील गाठ कारणीभूत आहे. ती गाठ म्हणजे गरिबीची ऊर्जा. ती तुम्हाला घाबरवते, चिंता करायला लावते आणि समृद्धीला तुमच्यापासून दूर ढकलते. आज आपण त्या भीतीच्या गाठीला कायमचे तोडून टाकणार आहोत. आजचा व्हिडिओ तुमचा मनी D N A नाही, तर तुमचा संपूर्ण आर्थिक आत्मा, फायनान्शियल सोल बदलणार आहे. नियम एक, भीतीला तोडा. त्याग करण्याची शक्ती. जुनी ऊर्जा पकडून ठेवणे. मी मी जर कष्टाने कमवलेला पैसा खर्च केला तर तो परत येणार नाही, ही भीती तुमच्या पैशाच्या प्रवाहाचे गळे दाबते. नवीन ऊर्जा, वाहू देणे. पैसा हा श्वास आहे, आत घेतला तर बाहेर सोडावा लागतो. यासाठी एक खूप छान उपाय आहे, बहात्तर तासाचा विश्वास विधी. जेव्हा तुम्ही मोठी रक्कम खर्च करतात, उदाहरणार्थ भाडे, फी, तेव्हा मनापासून म्हणा, हा पैसा आनंदात गेला आहे आणि दुपटीने माझ्याकडे येत आहे. फरक, हा विधी केल्यानंतर तुमच्या पुढच्या बहात्तर तासामध्ये त्या पैशाबद्दलही एकही विचार करू नका. त्याला पूर्णपणे ब्रह्मांडाच्या ब्रह्मांडाच्या हाती सोपवा. त्याचा परिणाम, जेव्हा तुम्ही चिंता करणे थांबवता तेव्हा ब्रह्मांडाला कृती, ॲक्शन करण्याची जागा मिळते. विश्वासाची बहात्तर तास हीच सर्वात मोठी समृद्धीची प्रार्थना आहे. नंबर दोन, स्वतःला सन्मान द्या. योग्यतेचा नियम. जुनी ऊर्जा, अयोग्य असणे. मी खूप चांगला किंवा श्रीमंत होण्यास योग्य नाही, मला पै जास्त पैशाची सवय नाही. नवी ऊर्जा, मी पात्र आहे, I am worthy. पैसा तुमच्याकडे येतो कारण तुम्ही त्यासाठी पात्र आहात, तुम्ही मेहनत केली आहे. त्यासाठी आपण एक छानसा विधी करू शकतो, जसं की समृद्धी समृद्धीसाठी आपण आरसा विधी करू शकतो. दररोज सकाळी आरशासमोर उभे राहा, स्वतःच्या डोळ्यात पहा आणि स्वतःला तीन वेळा सांगा, मी आनंद स्वीकारण्यास पात्र आहे, मी अधिक पैसा स्वीकारण्यास पात्र आहे, माझी किंमत माझ्या कामापेक्षा जास्त आहे. फरक, हे केवळ शब्द नाहीत, तुम्ही तुमच्या आर्थिक आत्म्याला, फायनान्शियल सोल संदेश देत आहात की तुझे आयुष्य आता चांगले होणार आहे. त्याचे परिणाम, जेव्हा तुमची पात्रता वाढते तेव्हा तुमची मागणी, डिमांड वाढते. तुम्ही जास्त पैसे मागायला किंवा नवी संधी स्वीकारायला घाबरत नाही.
नियम तीन, ऊर्जेचे शुद्धीकरण. जुनी ऊर्जा अभाव, माझ्याकडे जे नाही तेच मला दिसते. यामुळे तुमचे मन नेहमी कमतरतेच्या मोडमध्ये राहते. नवीन ऊर्जा भरपूरता, अबंडन्स, माझ्याकडे जे आहे ते पुरेसे आहे आणि खूप आहे. यासाठी आपण हे जर विधी केला, पुरेसा आहे. डायरी, रोज रात्री एका विशेष डायरी घ्या. त्यामध्ये पाच गोष्टी लिहा ज्या तुमच्याकडे आत्ताच आहेत आणि ज्यामुळे तु तुम्हाला उत्तम वाटत आहे. उदाहरणार्थ, शांत झोप, गरम पाणी, एक चांगला मित्र. फरक, या पाच गोष्टींमध्ये पैशाचा उल्लेख करण्याची गरज नाही, कारण तुमची आरोग्य, शांतता ही सर्वात मोठी संपत्ती आहे. परिणाम, जेव्हा तुम्ही कृतज्ञतेचा अग्नी प्रज्वलित करता, तेव्हा अभावाची ऊर्जा जळून जाते. ब्रह्मांड होय म्हणते, कारण तुम्ही आत्ताच समाधानी आहात आणि समाधानीच लोकांचं ब्रह्मांड अधिक ऐकत अधिक देते. हा फक्त विधी नाही, हे तुमचे जुने आर्थिक जग जाळण्याची आणि नवीन जग निर्माण करण्याची आग आहे. आजपासून तुमची ऊर्जा भीती आणि अभाव मधून बाहेर पडली आहे. आता तुमचा मनी D N A बदलला आहे. आता कृती करा, कारण तुम्ही पात्र आहात. आत्ताच या क्षणी कोणता विधी तुमच्या भीतीची गाठ तोडणार आहे? माझी नवीन ऊर्जा लिहून कमेंट करा. हा व्हिडिओ लगेच पाच अशा मित्रांना पाठवा ज्यांना आर्थिक शांततेची नितांत गरज आहे. धन्यवाद आणि समृद्ध व्हा.